छायाचित्रकारांनी टिपलेलं विश्व अनुभवण्याची मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्ताने ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील 4 दिवसात हे प्रदर्शन पाहावं, असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. यावेळेस आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उमेश बिरारी, त्याचप्रमाणे मिनल पलांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, निलेश पानमन, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता, पंकज रोडेकर आदी पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. ज्येष्ठ छायाचित्रकार दीपक जोशी हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ऑडिटोरियममध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. छायाचित्रकारांच्या कलेला प्रोत्साहन मिळावं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या कार्यक्रमाला यावं, असं आवाहन पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी केलं आहे. या निमित्ताने घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन गट तयार करण्यात आले. महाविद्यालयीन गटही यात आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार 20 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजता होणार आहे. हे प्रदर्शन सगळ्या नागरिकांसाठी विनामूल्य खुलं आहे. 20 ऑगस्टपर्यंत सकाळी 10 ते रात्री 9 या कालावधीमध्ये हे प्रदर्शन खुलं राहणार आहे.
या इव्हेंटला, एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पाठवले आहेत. त्या फोटोमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे. असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटोग्राफी आहे, स्टेट आपल्या राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे 65 वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे, त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.